नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चेहरा अगदी सुंदर असावा, सुरकुत्या असो, रिंकल असो किंवा वांगाचे जरी डाग असतील ना, म्हणजे जे काळे डाग आहेत या डागांपासून देखील सुटका हवी असेल तर या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि हे डाग तर आपले निघून जातीलच, परंतु चेहरा अगदी सुंदर, टवटवीत व चमकदार गोड गुलाबी दिसणार आहे. तर यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तुरटी. तुरटीलाच आपण हिंदीमध्ये फिटकरी या नावाने देखील ओळखतो. तर तुरटी घेऊन ही कुटून घ्यायची आहे. तर तुरटी आपण इथे छान बारीक अशी कुटून पावडर तयार करून घेतली आहे. अगदी बारीक पावडर करा आणि जर तुमची बारीक पावडर होत नसेल तर ही एका छोट्याशा मलमलच्या कपड्याने म्हणजेच नरम कॉटनच्या रुमालाने गाळून घ्यायची आहे. म्हणजे इथे छान बारीक पावडर झाली आहे. आणि याप्रमाणे तुम्ही एका वेळेस जास्त देखील पावडर तयार करून ठेवली तरी देखील चालेल, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. येथे मी पाव चमचा भरून ही पावडर घेतली आहे. यामध्ये फक्त अर्धा चमचा भरून गुलाब पाणी टाका, गुलाबजल, किंवा आपल्याकडे जर ताजा लाल छान असा गुलाब असेल तर त्याच्या पाकळ्या देखील तुम्ही बारीक करून घेतल्या आणि यामध्ये वापरल्या तरी देखील चालेल. आणि अर्धा चमचा भरून यामध्ये मध टाकायचे आहे व हे छान एकजीव करून घ्या, छान मिक्स करून घ्या. अगदी छान एकजीव झाले की आपली ही क्रीम तयार होते. आणि हो, आपल्याला हे लावताना प्रथम चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व कोरडा करून यानंतर हे लावायचे आहे. आणि हे लावल्यानंतर उन्हात जाऊ नये यासाठी हे लावताना रात्री झोपण्यापूर्वी लावा, म्हणजे उन्हात जाण्याचा प्रश्न येणार नाही. हे बघा, याप्रमाणे ही तयार करून घ्यायचे आहे. आणि तयार झालेले मिश्रण चेहऱ्यावर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत किंवा चेहरा स्वच्छ सुंदर दिसावा असे जरी वाटत असेल ना, त्या ठिकाणी लावून 15 ते 20 मिनिटे हे असेच राहू द्या. यानंतर नॉर्मल कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हे रात्रभर लावून ठेवले व सकाळी चेहरा धुतला ना तरी देखील चालेल, परंतु फक्त उन्हात जाऊ नये.
हे लावल्यानंतर, एवढे लक्षात ठेवा. यामुळे आपले जे डाग आहेत हे सहजतेने निघून जातील, कुठलेही दुसरे काहीही करण्याची गरज राहणार नाही. आणि अति जुनाट जास्त असे खूप डाग असतील तर यासाठी यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल एक टाका, त्याचे जेल टाकून मग मिक्स करून लावा, म्हणजे यापासून आपल्याला 100% पूर्णपणे फायदा मिळेल आणि कुठलाही साईड इफेक्ट देखील होणार नाही. परंतु हे ज्याप्रमाणे आपण तयार केलेले आहे ना, हे आपण 3 दिवस एका वेळेस वापरू शकतो. 3 दिवसानंतर पुन्हा हवे तर नवीन तयार करून मग याचा वापर करायचा आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.